हे बघ किती मस्त आहे बघ. <laughs> हे थांब, मला जायचं बाय. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, आम्ही खूप धमाल केली हळदीमध्ये आणि आज लग्न आहेत. आज तीन लग्न आहेत, तीन लग्न अटेंड करायचे आहेत. आणि तुम्हाला माहिती मम्मी येत नाही आहे कारण अजून दोन तीन दिवस बाकी आहेत, सो आम्हालाच जायला लागतं आहे. सो चला आता गावात पण एक हळद आहे विकासची, सो मी लग्न आहे, सो मी तिकडे जाऊन येतो.
हाय गाइस, डिस्प्ले तेरा कल देखा मैंने बे. Hi guys.
So मी आलो आता विकास भाऊच्या लग्नात. विकास भाऊ गेल्यावरती. सो चला भेटूया नंतर, लग्न लावायलाच भेटूया त्याला आता.
ठीक आहे, चालेल, ओके, Bye bye.
चालेल. आणि सुमित आलाय, सुमित आहे, समीर आहे. मांडवाच्या मंगारी चाललंय काय समय बरोबर मांडवाच्या मागे गेले. <laughs> तर गाईज आता मी आलो लग्नातून आणि ते डिडू आणि शोनाचा जेवणाचा टाइम झालेला आहे. त्यांना बघतायत ते लोक पेप्पा पिग आणि एका साईडला जेवतात. आणि हां तुझ्या आवडीचा लावतो.
दुसरा माझ्या आवडीचा.
पण इथे ना मॅजिक, ऑटोमॅटिक मॅजिक होतो. जसं जसा डिडू आणि शोनाच्या तोंडातला घास संपतो, हे बघा आता शोनाचं तोंड हलत नाही, मग ती व्हिडिओ ऑटोमॅटिक पॉज होईल बघा. ते बघा ऑटोमॅटिक थांबली.
मामा मला लावा
लावतो थांब, हा होऊ दे.
लावा गो.
हे बघ शोना चावायला लागली की लगेच व्हिडिओ प्ले झाली बघा.
गावातच बसली होती मी. मला पहिल्यापासून कसं स्टार्ट झालं, ह्यो वेगळा लागलाय.
नाही जुनाच आहे
जुना नाही, पहिल्यापासून स्टार्ट झालं.
ते बघ. आता शोना थांबले ना, व्हिडिओ स्टॉप होईल बघ. ती बघ झाली का स्टॉप? आपोआप होते, मी नाही काही करत.
मग काय काय बोललं?
मग तो रिमोट हातात ठेवलाय फक्त.
मग बोट मग एक फिंगर, मग त्या बटन मध्ये काय?
यो फिंगर इथून काढतो आणि इथे ठेवतो बघा, म्यूटवर ठेवतो बघा का. तरी पण तरी पण थांबलं ना. तू जेवायची सुरुवात कर, लगेच तो चालेल बघ.
तो पण बटन आहे, त्याच्याने पण चालतं.
याच्याने म्यूट होतोय बघ, म्यूट बघ, म्यूट होतो बघ याच्याने होतो ना. हे बघ जेव्हा बघ माझा बोट कुठे आहे, फिंगर कुठे आहे माझा, इथेच आहे ना, तरी पण प्ले झाला बघ. हे बघ आता मी अनम्यूट करतो बघ, है ना. कोण थांबला जेवाचा? असं जेवायचं थांबल्यावर होतो, मी नाही करत.
मामा लावा ना माझा.
लावतो थांब.
म्हणून मी मोबाईल घेते. <laughs> लावतो थांब, लावतो थांब. सोना बाटा खाते का? हम्म? हे बघ किती मस्त आहे बघ. <laughs> घे बाटा खा, बाटा खा. ए मेंटल, आईस्क्रीम खाशील का ज्यूस पिशील?
ज्यूस पी, सगळ्यांना ज्यूस बनवून दे.
हा, सगळ्यांना ज्यूस बनवून देशील.
हम्म.
आम्ही बघ कसा खातो, असा असा तोडून. इकडे बघ, ए बॅटगर्ल, इकडे बघ, असा खातो आम्ही. इकडे बघ. ए आणि तू
त्याला मस्त थंड थंड.
तुझा पण तोच फ्लेवर आहे का? बघू मला टेस्ट करून बघू. थांब ना ते
मी देतो. हा
याच्यानं काय आलं त्यांच्या पण अर्धा खाली पडला. दुसरा दे
हा, मी देईल ना तुला.
मला. भरव डायरेक्ट भरव ना.
नाही, मी नाही बनवणार.
एवढा याच्याने पोट भरेल सोनू माझा. दिडू दे मला. हे बघ याला बोलताना I I
अरे मी काय खाऊ मग? आईस्क्रीम अख्खी मेल्टेड आहे माझ्याकडे.
इकडे बघ तिने किती दिला मला.
एवढंच येतं ना बघ. बघ करतो.
तू आईस्क्रीम खाते का ज्यूस बनवते त्याचा सांग मला.
काका दिला असता पण माझ्या माझी अख्खी मेल्ट झालेली ना म्हणून.
हा का? अरे
हाय, माहिती ती तिने मेल्ट करून दिलाय, तिच्या मेल्ट करून आला दिलाय.
ए तुझा आहे का मेल? तू करून दिलाय का? काय ग
खोट बोलते रोजच.
रोजच खोटी बोलते का? का ग रोजच खोटी बोलते तू?
रोज खोटी बोलते पण आता बिलकुल खोटी नाही बोलला मी.
हा का? खोटी बोलाय खोटा बोलायचं नाही का?
खोटं बोलल्यावर काय होईल?
हम्म
खोटा बोलल्यावर
खोटा बोलल्यावर गाईस तुम्ही कमेंट करून सांगा खोटं बोलल्यावर काय होतं. मग मी उद्या सोनाला कमेंट रीड करून दाखवेन. चालेल का? होय चालेल का? माऊचा गाणं लागला?
नाही पेपर.
कोणता गाणं आहे? कोणता गाणं आहे? बोल जोरात बोल.
गाडीवाला
जोरात आवाज नाही आला.
गाडीवाला येत होता कचरा निकाल.
माऊचा गाणं आहे ना. <laughs> तर गाईज आता मी चाललो लग्नाला. मला तीन लग्न अटेंड करायचे आहेत आणि इकडे सोना येत नाही. सोनाची होळी आहे. सोनाने इथे होळी खेळलेली आहे माझ्या अंगावर. मी बाहेर चाललो आणि नको ना माझ्या आई, नको ना ती गाडीवर पाणी मारू, डाग राहतात ना पाण्याचे. सोना नको ना, होळी आहे का?
नाही, होळी आहे.
नको ना तू <coughs> का बीज का बाई करते? हे थांब, मला जायचं बाय. येडी, नको मस्ती नको करू, भिजू नको गाडी, कशाला भिजवते उगाच. हे हे येडी. आम्ही आता आलो काल्हेरला शांता इकडे. हॅलो, कसे आहेस? हॅलो.
एकदम मस्त. आणि <laughs> तू कधी पण आले गडबडीतच असतात.
<laughs> असू दे असू दे, काय प्रॉब्लेम नाही. कसं आहे हर्ष, तन्वी? हॅलो आई, <laughs> बरे आहात ना?
आमचे पोराला
<laughs> चालेल चालेल, thank you.
आज आलोय ना दापोरला लग्नाला.
हा, आम्ही तिकडेच जायचंय आता बदलापूरला. काल हल्दीला जायला नाही भेटला ना, लेट आलो मी.
ही नवरी पाहिलं ना.
कॉंग्रॅच्युलेशन.
समोर.
शांता शांताईने चॅलेंज दिले.
चालताईनी चॅलेंज दिले.
हा बघू तर
बघ
ओपन करून दाखव, म्हणजे काय नाही ओपन होणार.
आता बघा, बघ ओपन करायची आहे खुर्ची.
ठीक आहे ना?
अरे बॅट बॅटरी लो.
जमला जमला जमला. उलटीच घेतली त्यांनी म्हणून.
हा.
ए सूर्यांश, सूर्यांश.
Hello, bye bye. चलो आता आम्ही आलो भादवडला आणि इकडे इकडे जत्रा आहे भादवड भादवड मध्ये बघा. काय काय
जेवायला जेवायला जत्रा आमची नाही पण
चालल्या लग्नात.
मग कोण?
लग्नाने त्या पाटलांची क.
हा,
आमचा तर तो लगीन या तुम्ही
मग तुम्ही लगीन टाकून जत्रेन फिरता?
लगीन लावून जत्रा आल्या.
चाल चला या या.
तो इथे हा का, इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. हॅलो हॅलो बोल, thank you. बरे आहात ना? बाय बाय, चाललो आता दुसरीकडे, बाय बाय. सो आम्ही आता आलो बदलापूरला, अं, विकास भाऊच्या लग्नाला कात्रप गावात. सो आधी भादवडला होतो, भादवडवरून मग आम्ही आलेलो भादवडला, आधी काल्हेरला, काल्हेरवरून भादवड, भादवडवरून मग आता विकास भाऊच्या लग्नात आलो. सो चला, हे बघा इथे आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत वाटतं, भेटूया आता त्यांना. <laughs> ते नवरदेव आहे, कॉंग्रॅच्युलेशन. आता मी वरात नाचवायला आल्यावर नाचशील ना? नाही. नवरी कुठं? हा नाही. <laughs> तो इथे विदाईला सुरुवात झालेली आहे आणि बाकी आपली पब्लिक नाचते इकडे. स्वतः नवरा निघालेला आहे. नाच रे भाऊ. <laughs> सो आम्ही पोचलो आता गावात, आम्ही पोचलो पुढे, बाकी सगळे पोरं पण आहेत. हॅलो.
हाय.
आणि नवरा येतोय अजून मागे आहे. सो आता वरात चालू होईल, मी आम्ही थांबणार आहोत वरातीला. नाचणार ना रे?
आम्हाला काम काय नाचायचो आम्ही.
<laughs>